हॅलो मित्रांनो, आज आपण बनवत आहोत गूळ शेंगदाण्याचे लाडू. हे लाडू आपण बिना पाकाचे व बिना तुपाचे बनवणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी शेंगदाणे खमंग बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. हे लाडू जास्त काळ टिकण्यासाठी शेंगदाणे बारीक गॅसवरती खमंग भाजावेत, कारण की फुल गॅसवरती भाजले की टरफलेन भाजतात, आतमध्ये शेंगदाणे कच्चे राहतात. व आपण शेंगदाण्यामध्येच एक चमचा पंपकिन सीड, एक चमचा वॉटरमेलन सीड व एक चमचा सनफ्लावर सीड टाकणार आहोत. हा लाडू आपण मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकतो व ज्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता कमी आहे त्यांनी रोज एक लाडू खाल्ला तरी ती दूर होण्याची ताकद ह्या लाडवामध्ये आहे. आता आपण जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढाच गूळ घेऊन मिक्सरमधून बारीक फिरून घेणार आहोत. लाडू बांधण्यासाठी गुळाचे व शेंगदाण्याचे माप समान घ्यावे. गूळ कमी झाला तर मिश्रण कोरडे होते व लाडू बांधला जात नाही. अशा वेळेस काय करावे, थोडा गूळ आणखी त्यामध्ये मिसळावे, मग लाडू सहजतेने वळवता येतात. अशा पद्धतीने लाडू बांधले तर ते एक दोन महिने सहज टिकतात. तुम्ही माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.